डॉक्टर मुकुंदराव के पवार शैक्षणिक संकुलामध्ये शहात्तरवा गणतंत्र दिन उत्साहात साजरा. जुना धामणगाव येथील डॉक्टर मुकुंदराव के पवार शैक्षणिक संकुलामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कॅप्टन सुनीलजी दोबारे, संयुक्त राष्ट्र महासचिव यांचे बॉडीगार्ड, शालेय विद्यार्थी समुपदेशक अकोट, तसेच प्रमुख अतिथी म्हणून कॅप्टन नाजूकराव मानकर, माननीय श्री अरुणरावजी राऊत, श्री विश्वासराव केने, संस्थेचे सचिव शिवाजीराव पवार, समन्वयक प्राध्यापक जया केने, प्राचार्य मोहम्मद उज्जैनवाला, उपप्राचार्य दीप्ती हांडे, सी बी एस ई प्राचार्य सुशांत देबनाथ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरिता मलिये, प्रियंका शास्त्रकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अश्विनी दासरवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी पथसंचालनासाठी मिलिटरी ट्रेनर हर्षल पाटील, प्रतीक दिवेकर, आकाश महल्ले, निखिल दामोदर, प्रसाद जुनगरे, तर क्रीडा शिक्षक महेश दांडे, सागर नन्नावरे, रोशना गेडाम यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाला संस्थेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्व पालकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता.